आज काय बेत?
बिर्याणी
कशी झाली?
सुपर हिट.
हां, दुसऱ्याने केलेलं चांगलं लागतेच की.
नेहमी तुमच्या हातचं चांगलं लागतं. हं?
हम्म.
कसा आहे पिसवा?
किती घेतलंय? ताट भरून घेतलंय पण.
थोडं सांगा.
थोडंच आहे. ह्याच्या पातेल्यात काय ठेवलंच नाही, अख्खं पातेल्याचे एक कोपरा घेतलाय का?
हम्म. बघ,
वजन कमी करायचं आपल्याला, वाढवायचं नाही इथं खाऊन.
थोडं थोडंच खायला लागले.
शेजारी मांजरं दोन पण बसली की.
हम्म.
तीन तीन आहे ती.
त्यांना पण खायला टाकते ना.
हम्म.
पोहते लय हो.
हा.
मटण एक नंबर शिजलं.
हा, chicken आहे ते chicken.
तुम्हाला नाही चिकनच म्हणलंय. हम्म.
हम्म.
भात खाऊन दाखव कसं लागतं ते बघतो.
हा, भात पण खाणार असतो तो.
हम्म. पोहते.
राईस बीस नको काय आपल्याला, मराठीत भात.
बिर्याणी नाही काय ना भात.
काय नको आपला भात, chicken भात.
आपली भाषा सोडायचं.
हा, मग काय? काय वेळ पुरतं शुद्ध बोलून काय जमतंय का?
बिर्याणी असो काय असो नुसता भात.
हम्म.
हम्म?
हा, नुसता गपागप गपागप खायचं चाललंय का? कसं बघतोय.
खाल्लं का मग? सकाळपासून काय खाल्लं?
सकाळपासून कायच खाल्लं ना?
हम्म.
मग ते बिर्याणीच्या आशेवर थांबली होती का एक तर?
हम्म.
आता हे काय?
रसा त्याला सूप सूप
सूप आणि सूप.
कसं लागतंय. मांजरा एक लय वाईटात देते मी.
जाऊ दे.
खाऊ देत नाही ती ना.
हा, मग त्यांना टाकल्यावर खाणार ना, खाऊ दे तरी की.
सगळं त्यांना टाकते मी नेहमी. हम्म. हम्म.
चांगलं लागतं का?
सूप टाकल्यावर भारी लागतं.
हम्म, थांब.
तुम्हाला पण घ्या की.
हा, घेतो आधी तुझं तर होऊ दे.
घ्या घ्या.